आई, दिवाळी सुरू झाली, अजून फराळ नाही बनवलास तू मम्मा.
ही काय तयारी चालली बाळा आपली, फराळाचीच तयारी चालली. तर आपण आहे ना पहिला पातळ पोह्याचा चिवडा करून घेऊयात आपण.
हा, म्हणजे आज चिवडा आहे.
हो, आज आपली सुरुवात चिवड्यापासून करूयात आपण.
वाव, यमी. चालेल.
हे पोहे ना बाळा, आपण पाच किलो पोहे घेतलेले आहेत आणि साफ करून घेतले आहेत आपण, व्यवस्थित नीट करून घेतलेले आहेत आणि नीट करूनच घ्यायचे पोहे घेताना. आणि आता आपण आहे ना हे भाजून घेऊयात ह्याला. पहिलं ह्याला भाजून घेऊ आणि ह्याचं साहित्य मी नंतर दाखवते मग, कारण पहिलं ही भाजून घेऊयात आपण.
चालेल.
चला तर मग करूया तयारी.
हो.
चला मग. हा, पहिलं भाजून घ्यायचं बाळा पोहे मस्त. भाजून म्हणजे काय असं कलरीजपर्यंत नाही भाजायचं, ह्याला बारीक गॅसवरच भाजायचं.
हां
म्हणजे असं फक्त कडक झालं पाहिजे आणि हाताने असं चुरलं पाहिजे. आता कसं बघ, हे असं दाबलं तरी नाही का
हां हां हां.
असं नाही का ओलं असल्या ओलसर असल्यासारखं नाही का. आता ह्याला मस्त कडक करून घेऊयात आपण. अजून नाही आपले पोहे कडक झाले ना, काय सरच आहे त्याच्यात. बारीक गॅसवरच ह्याला असं नाही का भाजून घ्यायचं, मोठा गॅस करायचाच नाही.
आई, झाले आपले हे?
नाही झाले बाळा अजून, असं नाही का थोडंसं अजून एक दोन मिनटं भाजून घेऊयात आपण.
अच्छा.
ह्याला भाजायलाच वेळ लागतो कारण बारीक गॅस आहे.
म्हणजे असं आपण क्रश केलं की मग समजायचं का ते अं, झालेत म्हणून?
भाजलं हो, कारण हे बघ ना, हे असं केलं तरी हे दबते जागेला नाही का.
हां हां
आणि हे हे भाजले आता पोहे आपले हे नाही का.
हां
काढून घेऊया, जास्त कडक पण नको कारण तुकडं पडेल नाही का.
हां हां.
हे मोठ्या घडीला वतून घेऊया. थोडे थोडे करूनच भाजून घेऊयात, जास्त नको एकदाच घ्यायला. ठीक आहे, नाही ना थोडे थोडे करूनच भाजून, थोडे थोडे म्हणजे तरी बरेच घेतले मी. थोडे थोडे करूनच भाजून घेऊयात आपण हे, कारण जास्त एकदाच भाजले ना की भाजणार नाही व्यवस्थित, त्यासाठी असं थोडे थोडेच करून घेऊयात. दुसरा बॅच पण आपण भाजून घेऊया. असेच आता हे सगळे पोहे भाजून घेऊयात आपण. शेवटचा बॅच आहे आता आपला. पाच किलो पोहे भाजायला पूर्ण एक तास लागलाय मला, कारण की बारीक गॅसवर भाजलं ना मी, त्याच्यामुळे. मीडियम केला तरी असं करपत होतं पोहे, त्याच्यासाठी ना नाही का बारीक गॅसवरच ह्याला भाजून घ्यायचं.
हे शेवट बॅच आपला काढून घेऊयात आपण. हे असं मस्त भाजून घ्यायचं, असं कुरकुरीत होईपर्यंत नाही का. पाच किलो पोह्यासाठी आहे ना आपण हे साहित्य घेतले नाही का. थोडेसे खोबरे घेतलेत बारीक नाही का, असे बारीक म्हणजे लांबडे कापून घेतलेत नाही का. खोबरे, लसूण, धनं, तीळ घेतल्यात, पिठी साखर घेतली, हळद, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी बारीक बारीक नाही कापली, मोठी मोठी कापली, कारण तळी का ती कुरकुरीत होती ना, मग ती तुटती, बारीक होऊन जाते तिची पावडर नाही का. त्यासाठी अशी मोठी मोठी ठेवली कोथिंबीर मी. आणि हिरवी मिरची पण अशी जशी पोह्यात टाकायला कापतो ना तशीच त्याच आकाराची कापलेली आहे हिरवी मिरची पण. आणि आपल्याला पाहिजे तेवढी हळद घेतलेली आहे मी. आता मला अजून ह्याच्यात ॲड शेंगदाणे करायचे आणि काजू. एक मिनिट थांबा. तर ते ना शेंगदाणे घेतलेत मी एवढे नाही का प्लेटमध्ये. आपल्याला जे जेवढे पाहिजे ना अंदाजानेच घेतले मी, याचं माप नाही घेतलेलं कुठल्या गोष्टीचं की एवढ्या मापाने एवढं, म्हणजे असं नाही काय घेतलेलं मी. फक्त पोह्याचं माप आहे, पाच किलो पोहे घेतलेले आहेत, तर त्यासाठी मी एवढं साहित्य घेतलं असं. तर आहे ना पहिले आपण शेंगदाणे तळून घेऊयात. त्याच्यात अगोदर बघूयात आपण नाही का खराब आहे का, खराब पण असतात ना शेंगदाणे काय काय, तर काढून घेऊयात आपण ते. हे साहित्य पण मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं, कारण फुल गॅसवर करपत नाही का, करपून जाईल ना सगळं. आणि करपू द्यायचं नाही, चटचट आवाज आला ना त्याला पण आवाज येतो याचा. ओलसरपणा ठेवायचा नाही फक्त. हिरवी मिरची, कोथिंबीर ओलसर राहिलं ना की हे ओलसर होतं, मॉइश्चर येते ह्याला नंतर. मग चांगलं तळलं ना म्हणजे कडक राहतं. मग जास्त करपू नाही द्यायचा, असंच मीडियम नाही का होऊ द्यायचं लाल. जास्त करपलं पण मग चव देत नाही, चांगलं करपाट चव लागते. हे लसूण तळून घ्यायचं. लसूण तळायचा म्हणजे अक्का नाही तळायचा, फक्त त्याला असं दाबून घ्यायचा नाही का, असं म्हणजे नाही का असं दाबायचा, टेचायचा त्याला, पूर्ण बारीक नाही करायचा आणि अक्का पण नाही टाकायचा. त्यांना लाल होईपर्यंत लसूण तळून घ्यायचा आपण.
कारण ओलसर नाही राहिलं पाहिजे. ओलसर आहे थोडंसं, आपण एक पाच मिनटं अजून तळून घेऊया ते. मी आहे ना मिरची जास्त नाही का जास्त घेतली मिरची, कारण की मी लाल मिरची पावडर नाही टाकणार आहे ना, त्याच्यासाठी मग मी मिरची हिरवी मिरची जास्त घेतली. तुम्ही मला जर हवे असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर किंवा काजू पण टाकू शकता. मी काजू पण नाही टाकले कारण माझ्या घरच्यांना नाही आवडत आहेत काजू. तुम्ही काजू टाका, लाल मिरची पावडर टाका, नाही का. घ्यायची अशी कडक झाली पाहिजे नाही का. कुठलीच म्हणजे ह्याच्यातलं साहित्य कुठलंच असं मयसर राहिला नाही पाहिजे त्याच्यात. ओके, कसं मिरची पण तळून घ्यायची मस्त नाही का, करपू पण द्यायची नाही आणि जास्त हे कच्ची पण ठेवायची नाही. कढीपत्ता तळून घेऊयात आपण. कढीपत्ता लय उडतो हा, ह्याला एकदम सावकाश करायचं सगळं है ना. असा आवाज येतो असा नाही का, करपू बी द्यायचं नाही. आवाज यायला लागला मस्त की काढून घ्यायचा लगेच. खळखळ आवाज येतो भाजल्यावर तो. हे ना कोथिंबीर टाकून घेऊयात आपण आता ह्याच्यात. अशी काढून घेऊयात आपण. मी मोठी मोठी मुद्दाम ठेवली आहे कारण की ते आता नंतर आपण मिक्स केलं ना की पाच पावडर होऊन जाते त्याची. आवाज येतो ना याचा, मस्त खळखळ आवाज येतो याचा.
हो.
काढून घेऊया ह्याच्यातलं ह्याच्यातलं थोडंसं तेल काढून घेतले. आता ह्याच्यात आहे ना आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी मोहरी टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. एक वाटीतली ना अर्धी वाटी, अर्धी वाटीची बी अर्धी वाटी आपण मोहरी टाकून घेतली त्याच्यात. मी जिरं टाकणार नाही त्याच्यात आहे, कारण जिरं नाही आवडत. काय काय म्हणजे म्हणजे घरच्यांना नाही आवडत नाही, ते स्किप केलं. जे तुम्हाला हवं आहे ते काजू, जिरे, लाल मिरची पावडर हे टाकू शकता तुम्ही ह्याच्यात. थोडंसं तीळ टाकून घेऊयात. ते टाकले, थोडंसं ठेवून ठेवलं आपण ते. ह्याच्यातच आहे ना आपण हे धनं टाकून घेऊयात. बारीक नाही केले धनं, आताच टाकलेत, पण बारीक करून टाकलं तरी चालेल.
तर हे पण तळून घ्यायचं, कच्चेपणा राहिला नाही पाहिजे याच्यात. जवळजवळ अडीच चमचे मी हळद टाकून घेतली त्याच्यात. ह्याच्यात आहे ना एक वाटी आपण मीठ टाकून घेणार आहे. आणि हे सगळं मिश्रण ह्याच्यावर ओतून घेऊयात असं सगळं आता हलवून घेऊयात असं. ह्याच्यातच आहे ना आपण हे मगाशी मी दाखवताना अर्धी वाटी घेतली होती, पण पोहे जास्त आहेत ना त्याच्यासाठी मी अजून घेतली ह्याच्यात पिठी साखर. लागली तर मी अजून घेणार आहे ह्याच्यात, नाही का, म्हणजे मी अंदाजच घेतले, मी माप नाही बरं का घेतलेलं कुठल्या गोष्टीचं. अशी हे झारे बाजूला ठेवून देऊया आपण, हाताने करूयात सगळं हलक्या हलक्या हाताने, नाही का. असं एक एक जरी ह्याच्यात पांढरं दिसलं ना तरी नंतर ही सगळ्याला होऊन म्हणजे की होऊन जातं पिवळं सगळं, नाही का, सगळं म्हणजे कलर. आता जरी असं एक एक पांढरं दिसलं ना ह्याच्यात, पण ते नंतर त्याला सगळ्याला लागून जाते हळद. बघा हे आपले पोहे दीपावलीचे तयार आहेत. पाच किलो पोह्याचा चिवडा आहे. बघा कसा वाटला सांगा कमेंट करून. पाच किलो आहे ना पातळ पोह्याचा चिवडा बनवला. बघा तुम्हाला कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा मला, नक्की सांगा. पण हा एवढंच आहे की मी स्लो करते पण व्यवस्थित करते. सांगा मला कमेंट करून कसा झाला चिवडा ते.